नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण होळी संबंधित माहिती पाहणार आहोत. होळी किती जवळ आली आहे हे तर आपल्याला माहिती आहे. तर आज आपण होळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. जसे की होळीचे महत्त्व काय आहे, होळीचा इतिहास कसा आहे आणि होळी कशी साजरी केली पाहिजे व कोणत्या गोष्टी त्या दिवशी करू नयेत याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही माहिती पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण पाहूया होळीचे किती महत्त्व आहे ते. भारतीय संस्कृतीत होळीचे विशेष स्थान आहे. हा सण रंगोत्सव म्हणून साजरी केले जाते आणि वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते. होळीचा सण मुख्यतः 2 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते, त्याला छोटी होळी किंवा होळी पूजन म्हणतात. तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन किंवा रंगपंचमी साजरी केली जाते. होळी सण हे होलिका दहनाच्या पूजनासाठी संबंधित असते. होळीच्या दिवशी योग्य आसनावर बसून विधिवत पूजन केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते, जीवनात सुख समृद्धी आणि आरोग्य लाभते असा धार्मिक विश्वास देखील आहे. येथे आपण होळीचे महत्त्व पाहिले आहे, तर त्यामागचा इतिहास देखील आपल्याला माहिती पाहिजे. चला तर मग पाहूया होळी साजरी करण्यामागचा इतिहास व परंपरा. होळीचा इतिहास प्राचीन काळापर्यंत पोहोचतो. याचा संबंध हिरण्यकश्यपू, प्रल्हाद आणि होलिका यांच्याशी आहे. पुराण कथेनुसार हिरण्यकश्यपू हा एक राक्षस राजा होता. त्याने सर्वत्र आपली सत्ता प्रस्थापित केली होती. त्याने स्वतःला देव मानायला सुरुवात केली होती. पण त्याचा पुत्र प्रल्हाद हा परमभक्त होता आणि त्याने फक्त भगवान विष्णूची उपासना केली. हिरण्यकश्यपूला प्रल्हादाच्या भक्तीचा राग होता, म्हणून त्याने त्याला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. अखेरीस त्याने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला जिवंत जाळण्यास सांगितले. होलिकाकडे अशी चादर होती जी तिला अग्नीपासून संरक्षण देऊ शकत होती, परंतु प्रल्हादाची निस्सीम भक्ती पाहता चमत्कार घडला आणि होलिका जळून खाक झाली, तर प्रल्हाद अग्नीतून सुरक्षित बाहेर आला. त्याच विजयाचं प्रतीक म्हणून होलिका दहन साजरी केले जाते. हे दुष्ट प्रवृत्तीवर सद्गुरूंचा विजय दर्शवते. होळी हा खूप महत्त्वाचा आहे, तर आपण त्या दिवशी काही गोष्टी अजिबात करू नये ज्यामुळे त्या दिवसाचे महत्त्व तुमच्या आयुष्यातून कमी होईल. काही गोष्टी केल्यामुळे आपल्याला तो दिवस अजिबात साजरी करता येणार नाही व जर त्या दिवशी तुम्ही पूजा करत असाल तर त्याचा देखील आपल्याला लाभ अजिबात मिळणार नाही. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊया.
ज्या आपण कधीच करू नयेत. अशुद्ध वस्तूंचा वापर त्या दिवशी करू नये. होळीच्या पूजनासाठी आणि दहनासाठी पवित्र व शुद्ध वस्तूंचा वापर करावा. दूषित, खराब किंवा अपवित्र वस्तू वापरल्यास पूजन अपूर्ण मानले जाते. राग आणि वाद टाळावा. होळी हा आनंदाचा आणि मैत्रीचा सण आहे. त्यामुळे कोणाशीही राग, द्वेष किंवा वाद टाळावा. या दिवशी कोणावरही क्रोध व्यक्त करणे अशुभ मानले जाते. नशा आणि अनुचित वर्तन टाळावे. काही ठिकाणी होळीच्या दिवशी मद्यपान व नशा करण्याचा प्रचलन आहे, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून ते टाळावे. नशेमुळे अपघात किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतो. वृक्षतोड किंवा पर्यावरण नाश करू नये. होलिका दहनासाठी आवश्यक लाकड वेगळे करून ठेवावे. जंगलतोड किंवा पर्यावरणाची हानी टाळावी. यामुळे नैसर्गिक संतुलन बिघडू शकते. प्राण्यांना त्रास देऊ नये. रंगपंचमीच्या दिवशी अनेकजण प्राण्यांना रंग लावतात, परंतु यामुळे त्यांना त्रास होतो. त्यामुळे प्राण्यांवर रंग न टाकणे हे योग्य आहे. अग्नीत शुद्ध वस्त्र घालावे. होलिका दहन करताना शुद्ध वस्त्रे परिधान करावी. गडद पॉलिस्टर किंवा ज्वलनशील वस्त्र घालू नयेत. यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. अतिरेक टाळावा. रंगपंचमीच्या दिवशी रंगाचा अतिरेक टाळावा. कोणावरही जबरदस्तीने रंग टाकू नये. यामुळे गैरसोय होऊ शकतो. सांस्कृतिक परंपरांचा आदर करावा. धार्मिक परंपरा, पूजन विधी यामध्ये असभ्य वर्तन अजिबात करू नये. होलिका दहनाच्या ठिकाणी अपवित्रता करू नये. दहनाच्या ठिकाणी स्वच्छता राखावी आणि त्या ठिकाणी अपवित्र गोष्टी अजिबात टाकू नयेत. समाजात तणाव निर्माण होईल अशी वृत्ती त्या दिवशी करू नये. होळीचा सण हा ऐक्य आणि एकोप्याचा संदेश देतो. त्यामुळे समाजात तणाव निर्माण करणाऱ्या कृतीपासून दूर राहावे. होळी सण हे नैसर्गिक स्वरूपाचे असावे. पूजनासाठी पीठ, गहू, हरभरा, मातीचे दिवे, गूळ, नारळ यांसारख्या पारंपरिक वस्तूंचा वापर करावा. होळीच्या दिवशी सकाळी अंघोळ करून पवित्रतेने पूजन करावे. विधिपूर्वक होलिका दहन करावे. पूजा करताना आपल्या आराध्य देवतेचे ध्यान करावे. पूजनानंतर प्रसादाचे वितरण करावे आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावे. होळीचा सण हा भारतीय संस्कृतीतील आनंद, एकता आणि उत्साहाचा प्रतीक आहे. या दिवशी सामाजिक बंधन भुलवून प्रेमभावनेने सर्वांना सामावून घेण्याचा संदेश दिला जातो. परंतु हा सण साजरा करताना परंपराची जपणूक करणे, पर्यावरणाची काळजी घेणे आणि आपल्या कृतीमुळे कोणालाही त्रास होणार नाही याची खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे.
सत्कर्म, सत्य आणि सदाचाराचा विजय दर्शवणारा हा सण सर्वांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी घेऊन येवो हीच मंगल कामना आहे. तर तुम्ही सगळ्यांना हा व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.